विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सत्य बरसाने वाला, बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान वाले, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए.
विश्व तिरंगा
प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम. मातरम.
विश्व तिरंगा.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम. मातरम.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। शान न इसकी जाए पार, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए। तब होए गुण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा। विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा।
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. ते सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुया आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. हा आपण भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. या आपण दे आपला देश पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. सगळे आप सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन.
वाढत्या मातीतल्या प्रेमामध्ये शहीदांच्या त्यागाला करूया वंदन. जय हिंद, जय भारत हेच आपले बंधन. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव सर. आज पंधरा ऑगस्ट आहे.
समोर बघ.
आपण आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो. प्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आवाज मोठा कर.
हा दिवस आपल्या सर्वांसाठी हा दिवस हा आपल्या सर्वांसाठी मानाचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पंधरा ऑगस्ट इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आपला देश स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. या सर्व शूरवीरांना माझा सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजसुधारक, स्वतंत्र सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक हे एक समाजसुधारक व लेखक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी जबरदस्त घोषणा केली. त्यांनी समाजातील एकता आणि राष्ट्रप्रेम वाढविण्यासाठी सार्वजनिक सार्वजनिक गणेशोत्सव गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली.
गणेश.
जनतेने त्यांना प्रेमाने लोकमान्य लोकमान्य ही पदवी दिली. लोकांमध्ये जागृती होण्यासाठी केसरी व मराठा ही दोन वर्तमानपत्रे सुरू केली.
आज पंधरा ऑगस्ट आपण भारतात स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. प्रथमच सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारतीय एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणीसशे चार मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताचा एक.
खाऊ आणून दिला म्हणजे आपली जबाबदारी संपते असं नाही. खाऊ तर हा काय तुम्ही आणून देताय हे चांगली गोष्ट आहे, परंतु आपल्या पाल्याकडं आपला शाळेत जातो की नाही, तो व्यवस्थित शिकतो की नाही, तो घरी आल्यावरती काय करतो, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण लक्ष दिलं पाहिजे. पूर्वी कसं असायचं की एकदा शाळा सुटली का मुलाला गुराकडे ते बकरांका पाठवलं जायचं किंवा शाळेला सुट दांडी म्हणून बकरांका गुरांका पाठवलं जायचं, मग आवनीचा सीझन हे सीझन करायला लागायचं. आता तशी परिस्थिती राहिली नाही, अशी जनावरही राहिली नाही, काही परिस्थिती राहिली नाही. परंतु आपण शिक्षणाकडे दुर्लक्ष करत आहोत. या हे मला सांगायचे की आपण मुलांकडं आपण संध्याकाळी स्वतःहून थोडंसं आईने नाही तर वडिलांनी मुले मुलाला मुलीला घेऊन बसला पाहिजे. त्यांच्या शिक्षणामध्ये काय प्रगती होते, काय येतंय काय नाही येत ते पाहिलं पाहिजे. येतंय नाही येत, नसेल येत तर गुरुजींकडे येऊन बसला पाहिजे. तर माझ्या ह्या बाळाला आज हे येत नाही, ते ते तुम्ही थोडंसं शिकवा, आमचं काही थोडं ऐकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण आज मुलांकडं आणि शिक्षकांचं आपलं हे कॉर्डिनेशन नातं राहिलं पाहिजे. हे नातं आपल्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त घडावं, आपल्या निगडातली चांगली सुशिक्षित पिढी घडावी आणि ती पी ती सुद्धा क्वालिफाईड घडावी, ही अशी मी पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्याला विनंती पण करतो की आपण सर्व मुलांनी सर्व पालकांनी हे एखाद्याने तरी ध्येय ठेवावं का या शाळेतला विद्यार्थी हा हा झाला तो एक गट शिक्षण अधिकारी झाला का गट विकास अधिकारी झाला का तहसीलदार झाला, हे स्वप्न पाहण्याची आपण काही सगळ्यांनी उत्कांक्षा ठेवावी. ही आमची जी अपेक्षा, ही अपेक्षा आपल्याकडून पूर्ण होईल, ही अपेक्षा या आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने गुरुजींनी ज्या काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत की आज अशी परिस्थिती आहे की काही शाळांचे पट संख्या दोन आहे आणि शिक्षक दोन आहेत. आज त्या शाळा शासन बंद करायच्या मार्गाकडे आहे की त्या शाळा बंद करून एक शाळा शाळा करायची की ती पोरं गाडीनं न्यायची आणि त्या शाळेत ठेवायची. आपल्या शाळा बंद होण्याच्या मार्गाकडे आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, आपला बाराचा जरी पट असला तरी अजून दोन पटसंख्या कशी वाढेल किंवा तीन पटसंख्या पंधरापर्यंत कमीत कमी कशी होईल या बाबतीत दुसऱ्या कुठल्या शाळेचा विद्यार्थी इथून बाहेर जातोय पण तो इंग्लिश मिडियमला जात होता, तिकडे जात होता, जायचा बंद झालाय, घरी राहिलाय, असे विद्यार्थ्याचं नाव आपल्या शाळेत घालावं आणि आपली पटसंख्या वाढवावी.
सर्वांना माझा नमस्कार. व्यासपीठावर जमलेले प्रमुख असे पाहुणे, आपल्या आदिवासी भागातील पश्चिम विभागातील सर्वांचे आदरणीय नेते श्री मारुती भागुजी लोहकरे, शरद सहकारी बँकेचे संचालक आणि पोलीस उपनिरीक्षक आमचे मामा, त्यांचंही मी इथे स्वागत करते. आणि बाकीचे आपले आजी माजी नेते, गावातले ग्रामस्थ आणि महिला भगिनी आणि आपले बालचिमुकले मित्र आणि मैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज ज्या स्वातंत्र्यवीरांनी ज्यांनी बलिदान दिले त्या वीरांना सर्वप्रथम माझा नतमस्तक करते की त्या शूरवीरांमुळे, त्यांच्या बलिदानामुळे आपला भारत स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला तेव्हाच स्वातंत्र्य मिळाले. मला आज या गोष्टी आज या दिवशी एकच गोष्ट सांगायची, खरंच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे का? आज आपल्या महिला असो, मुली असो किंवा बहीण असो, आई असो, अजूनही खरंच त्यांना स्वातंत्र्य मिळाले का? आज या दिवशी मला सांगायचंय. आज तुम्ही टी व्हीला बघता, ब बऱ्याचशा अशा बातम्या आहेत, मग चार वर्षाच्या मुली असो किंवा कॉलेजच्या मुली असो, त्या खरंच त्यांना स्वातंत्र्य मिळालंय का? आज बलात्काराचे प्रकरण असे घडतायत, आपल्या मुली सुरक्षित नाही आहेत. मला आज या दिवशी एकच सांगायचे की आपल्या पालकांनी किंवा महिलांनी आपल्या मुलींना थोडंसं सांगायला पाहिजे. आज शाळेमध्ये सांगतात गुड टच काय, बॅड टच काय, अशा गोष्टी आपण मुलींना सांगितलं पाहिजे.
हं.
पण ह्या ज्या माझ्यासमोर बसलेल्या ज्या निरागस हास्य, स्वच्छ सुंदर हास्य ते घेऊन बसलेले असतात, पण त्यांना पुढचं काय ते माहीत नसतं. आपणच थोडं पालकांनी थोडंसं समजून घेतलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, आपल्या मुली आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत. आणि दुसरी एक गोष्ट, संस्कृती. आपली संस्कृती ही जपून ठेवली पाहिजे, टिकून ठेवली पाहिजे. जी सर आज भात लावणीचा जो उपक्रम राबवतात, अत्यंत खूप असं सुंदर असा उपक्रम आहे. ज्या मुलांना जो शेतीत आपले आई वडील असो, आजी आजोबा असो, जे काय शेतीत काम करतात ते मुलांना जे उद्भवलं पाहिजे, जेणेकरून पुढे त्यांनी शेती केली पाहिजे. असंच एक जे म्हणजे आता जी मुलं शिकतात, शिकल्यानंतर नोकऱ्या करतात आणि नोकरीसाठी त्या आपले गाव सोडून पुणे असो, चाकण असो, एम I D सीला कामाला जातात किंवा सरकारी नोकऱ्या करतात. जे सर मामा आमचे सरकारी नोकरीला आहेत, जरी रिटायर झाले तरी ते आपल्या गावी आलेत, बरोबर. नोकरी केली तरी आपण ठीक आहे फार फार पन्नास वर्ष राहू किंवा तीस वर्ष राहू, रिटायर झाल्यानंतर आपल्याला आपल्या गावालाच राहायला लागतं. ते गावालाच आलेत की नाही, मग तेच गावाला आल्यानंतर जे आपली मुलं पण जे शहरात राहतात त्यांना शेतीमध्ये काय करतात, कसं करतात ते काहीच माहीत नसतं. त्यामुळे आपली संस्कृती ही विसरली नाही पाहिजे, संस्कृती टिकून ठेवली पाहिजे. धन्यवाद, एवढं बोलून मी थांबते.
सण आहे.
हं.
हा दिवस भारतीयांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून
दहा गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
दिशाने
दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्ण नियोजित अपूर्व घडले, पूर्ण नियोजित अपूर्व घडले. सावरल्या नजरा, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक,
कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी शिल्पकारो सारे कल्पक, शिल्पकार सारे कल्प. जीवन या नजमरा, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. धन्यवाद. बसा.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
ओके, चला.
बेटी बचाओ, बेटी पढाओ, बेटी बचाओ, बेटी पढाओ.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे माता की वंदे भारत माता की वंदे स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा
जय! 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 मातरम! जय! मातरम! जय! मातरम! विजय असो! विजय असो!
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.